आहे तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point guruji मध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक भरती संदर्भात अपडेट बघणार आहोत. तुमची वनरक्षक भरती कधी येणार आहे काय, तर मित्रांनो तुमची पोलीस भरतीची तयारी तर आता जोरातच चालू आहे. तर मित्रांनो संपूर्ण माहिती तुम्हाला जागा किती येणार आहेत, काय आहेत, वनरक्षकच्या जागा किती आहेत, ॲड केव्हा येणार आहेत, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. या व्हिडिओला थोडा आपण स्किप करा. तर मित्रांनो वन विभागाकडून वेगवेगळ्या पदांसाठी माहिती मागवण्यात आलेली आहे आणि संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आता पुढे. आणि मित्रांनो तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया आपण. बघू शकता तर जे शासनाकडून मंजूर पदे भरलेली आहेत, तर मंजूर पदे इथं देण्यात आलेले आहेत. 3097 जी पदे आहेत तर ती पदे निर्माण होणार आहेत वनरक्षक भरतीमध्ये बघा. तर मित्रांनो सर्वात आता ही सर्वात मोठी ही अपडेट आहे. वनमंजुरी तर 4800 पदे पण देण्यात आलेली आहेत. वेगवेगळ्या संवर्गात वेगवेगळ्या पदांची इथं भरती होणार आहे. तर मित्रांनो तुम्ही जेवढी तयारी जास्तीत जास्त ठेवाल, तर मित्रांनो तुम्ही आतापासून जर ग्राउंडला चांगली प्रॅक्टिस केली तर तुम्ही वनरक्षकाचं ग्राउंड पण मारू शकता. तर बघा पोलीस भरती करणारे विद्यार्थी जे आहेत तुमचे SRPFचं ग्राउंड वगैरे जे 25 मिनिटामध्ये असतं, परंतु मित्रांनो वनरक्षक भरतीमध्ये तुम्हाला 5 किलोमीटर धावायचं आहे, ते पण 17 मिनिटामध्ये तुम्हाला धावावं लागतं, तरच तुम्हाला आउट ऑफ मार्क तिथं भेटतात. आणि मित्रांनो तुम्ही जरी आतापासून प्रॅक्टिस नाही केली तर तुम्हाला ते ग्राउंड पण तुमच्याकडून निघणार नाही, काय नाही. तर मित्रांनो बघा भरती प्रश्न असा आहे की भरती विधानसभेनंतर येणार आहे की विधानसभा अगोदर येणार आहे, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे बघू शकता तुम्ही की मागे पण मी तुम्हाला बोललो होतो मित्रांनो, पोलीस भरती येणार आहे, पोलीस भरती येणार आहे 17,000 पद. तर मित्रांनो पोलीस भरती आली आणि तुमची तयारी जर नसली तर तुम्ही तिथं ग्राउंड मित्रांनो अपात्र होणार आहे. त्यामुळे आता पण वनरक्षक भरतीची माहिती समोर आलेली आहे, रिक्त पदांची माहिती समोर आपल्याला बघायला मिळत आहे. सोशल मीडियावर वगैरे सर्व जी परिपत्रके फिरत आहे, त्यामुळे तुम्ही असं नका म्हणा की भरती आता येईल की तेव्हा येईल. तर मित्रांनो ही भरती केव्हा पण होऊ शकते, वनरक्षक म्हणजे विधानसभेच्या अगोदर पण होऊ शकते किंवा नंतर पण होऊ शकते. भरती केव्हा पण येऊ मित्रांनो, पण तुमची तेवढी प्रॅक्टिस आणि तुमचा अभ्यास तिथं असला पाहिजे. तर मित्रांनो 5 किलोमीटर तुम्हाला धावायचं आहे आणि 5 किलोमीटर आणि 25 मिनिटामध्ये तुम्हाला पण ते चालायचं आहे मित्रांनो. 5 किलोमीटर फक्त चाला, असे दोन प्रकारे हे इव्हेंट असतात. म्हणजे वनरक्षक भरतीमध्ये तुमचा पेपर पण आणि तुमचे ग्राउंड, तर दोघी मिळून तुमची फिजिकलची तयारी असली पाहिजे मित्रांनो, पेपर आणि ग्राउंड, तरच तुम्ही वनरक्षकमध्ये भरती होऊ शकता. तर वनरक्षकमध्ये अशा विविध नवीन पदे निर्माण केली जात आहे आणि लवकरात लवकर तुमची वनरक्षक पदेंची भरती पण येणार आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की वेगवेगळ्या संवर्गात वेगवेगळी पदे भरली जाणार आहेत. तर मित्रांनो बिनतारी संदेश वगैरे सर्व इथं रिक्त पदांचा आराखडा तुम्हाला दिसत आहेत. त्यामुळे वनरक्षकची जी तुम्ही तयारी आहे चांगल्या पद्धतीने करा. वनरक्षकमध्ये 100% तुमचं काम होईल मित्रांनो. ग्राउंड चांगलं तुम्ही ग्राउंड प्रॅक्टिस करा. तर मित्रांनो तुम्ही जेवढी ग्राउंडची प्रॅक्टिस करणार तेवढं तुमच्यासाठी फायदेशीर असणार आहे. बघा वनरक्षकमध्ये अगोदर मागच्या भरतीमध्ये पण भरपूर विद्यार्थ्यांना पेपरमध्ये चांगले मार्क्स होते, परंतु ग्राउंड त्यांच्याकडून निघलं नाही मित्रांनो. ग्राउंडमध्ये त्यांना टाईम जास्ती झाला 5 किलोमीटरमध्ये. त्यामुळे तुम्ही आतापासूनच ग्राउंडची चांगली, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर अजून चांगली तयारी करा. कंटिन्यू तुमचं ग्राउंड आणि अभ्यास चालूच ठेवा मित्रांनो. जी बी काही भरती येत असते सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते, त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ रेग्युलर बघत चला. बघा कोणती का भरती असेल ना मित्रांनो, तुमची पेपरची तयारी चांगली पाहिजे आणि ग्राउंडची तयारी. जर तुम्ही असं नाही मित्रांनो की पोलीस भरतीमध्ये लागायचं आहे, वनरक्षकमध्ये लागायचं आहे, तसं नाही. कोणती जी पण भरती आली मित्रांनो ते तुमचा तेवढा अभ्यास असला पाहिजे, तुमचा तेवढा पेपरचा अभ्यास असला पाहिजे, तुम्हाला तेवढे जनरल नॉलेज वगैरे सर्व गोष्टी मित्रांनो माहीत असल्या पाहिजे. त्यामुळे बघा असे नवनवीन पदे आता पुढे विधानसभा निवडणुका आहेत, सर्व काही आहेत, त्यामुळे शासन जे आहे ते जास्तीत जास्त पदनिर्मितीला जोर देत आहे आणि जास्तीत जास्त भरती प्रक्रियेला वेगवान करत आहे. आता बघा पोलीस भरती किती वेगाने चालू आहे मित्रांनो, मुंबई पोलीस. त्यामुळे बघा आणि भरपूर विद्यार्थी विचारतात कमेंटमध्ये सर की 9700 पदांची पण भरती येणार आहे का? 9700 पदांची पोलीस भरती अजून येणार आहे मित्रांनो. त्यांनी सांगितले की विधानसभे निवडणूकपूर्वी आपल्याला 9000 प्लस पदांची भरती पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो ही 17,000 प्लस पदांची भरती पूर्ण झाल्यानंतर लगेच तुमची पोलीस भरती पण येणार आहे. त्यामुळे तुम्ही जी प्रॅक्टिस आहे ग्राउंडची ती सोडू नका. आणि मित्रांनो तुमची जी आता भरपूर विद्यार्थ्यांना उमेदवारांना या भरतीमध्ये कमी मार्क्स आलेले आहेत पोलीस भरतीमध्ये, त्यामुळे तुम्ही नाराज होऊ नका. अजून भरपूर काही भरती आहेत, अजून भरपूर काही पदे निघणार आहेत. त्यामुळे तुम्ही अभ्यास आणि प्रॅक्टिस या दोनच गोष्टींवर जास्तीत जास्त फोकस करा मित्रांनो. त्यामुळे नोकरी मित्रांनो कोणती का असो ना, छोटी मोठी जी लागली ती मित्रांनो लागणं आवश्यक आहे. कारण मित्रांनो तुम्ही बेरोजगारी बघताय की केवढ्या मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. मुलांना कामधंदे नाही आहे, काही नाही आहे, संपूर्ण म्हणजे असं मित्रांनो हे चालू आहे. त्यामुळे तुम्ही जी पण नोकरी आली छोटी मोठी कोणती पण आली तर तुम्ही त्याला अगोदर प्राधान्य द्या मित्रांनो. नंतर तुमचं जे रेग्युलर जे असतं ते मित्रांनो तुमचं पेमेंट चालू झालं म्हणजे तुम्हाला दुसरं काही पण छोटी मोठी परीक्षा देता येते मित्रांनो, त्यावर तुम्ही अजून वरच्या पदावर जाऊ शकता. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त आता ग्राउंडची आणि अभ्यासाची पण प्रॅक्टिस करा. त्यामुळे बघू शकता की हे लोकांचे बोलणं कोणी काय सांगत असेल सर्वांकडे दुर्लक्ष करा मित्रांनो. फक्त 6 महिने, 6 महिने तुम्ही चांगला अभ्यास आणि ग्राउंड आणि प्रॅक्टिस करा. 6 महिन्यामध्ये तुम्ही कोणतं पण एक पद मित्रांनो घेऊ शकता. आणि बघा, वनरक्षकची भरपूर 9000 प्लस पद येणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे. मित्रांनो, कोणती का भरती येणार, तुम्ही फक्त या लोकांकडे दुर्लक्ष करा. जे टोमणे मारणार आहेत, जे होणार आहे, हे असं होणार आहे, तसं होणार आहे, हे पोरे म्हणजे असं, या लोकांकडे दुर्लक्ष करा. या लोकांकडे तुम्ही लक्ष पण देऊ नका मित्रांनो. फक्त तुमच्या जे ग्राउंड प्रॅक्टिस आहे त्यावरच जास्तीत जास्त फोकस करा. आणि पोलीस भरतीमध्ये पण आता भरपूर विद्यार्थ्यांना मार्क्स कमी पडते, त्यांनी पण नाराज नका व्हा मित्रांनो. अजून पुढच्या भरतीमध्ये अजून मेहनत चांगली करा आणि पुढच्या भरतीमध्ये भरती व्हा. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपण आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट, नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आता शासन मोठ्या प्रमाणावर बेरोजगारीचा आकडा जास्त वाढत असल्यामुळे मुलांना होणारा त्रास आणि सर्व काही गोष्टींपासून मित्रांनो बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने नवीन पदभरतीला मान्यता देण्यात येत आहे आणि लवकरात लवकर आता मेगा भरतीचे पुढे होणारच आहेत. त्यामुळे तुम्ही आपली प्रॅक्टिस आणि ग्राउंड ह्या दोनच गोष्टींवर तुम्ही जास्तीत जास्त लक्ष करा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.